नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित शिक्षक व युवती बंधू भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी धनश्री जानकर, इयत्ता चौथी ब ची विद्यार्थिनी. पंधरा ऑगस्ट निमित्ताने माझ्या विषयाचे नाव आजच्या तरुण पिढीची जबाबदारी. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. ही सोनेरी पहाट पाहण्यासाठी अनेक शूरवीरांनी जसे की सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू अशा अनेक व्यक्तींनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे. आज बघायला गेलं तर आपल्या भारत देशास एक तरुण देश म्हणून पाहिले जाते. मग तरुणांनी त्यांचे कार्य करायला नको का? आज बघायला गेलं तर समाजात माणूस हा पैशाच्या पाठीमागे पळतो. यासाठी स्त्री हत्या, मृत्यू असे अनेक कृत्य करत आहे. कधी बोलायचं, कधी शांत बसायचं, ठरवतो पैसा. कधी हसायचं, कधी रडायचं, ठरवतो पैसा. मान सन्मान मिळवून देतो पैसा, मात्र अपमान देखील करतो पैसा. आज खोटं देखील खरं होत आहे ज्याच्या खिशात असतो पैसा. आज आपल्या भारत देशात प्रत्येक तरुण व्यक्तीची आवश्यकता आहे. समाजसेवा, देशसेवा ही कृत्य आजच्या तरुण पिढीच्या हातून घडायला हवी. शेवटचा निरोप घेताना म्हणेन, तिरंगी झेंडा फडफडे जय जयकार बोला, तिरंगी झेंडा फडफडे जय जयकार बोला. पंधरा ऑगस्ट आज आमचा भारत देश स्वातंत्र्य झाला. पंधरा ऑगस्ट आज आमचा भारत देश स्वातंत्र्य झाला. धन्यवाद.